आपण बघत आहात महाराष्ट्रातील ग्रंथालय हे यूट्यूब चॅनेल. व्हिडिओ पूर्ण पहा ही विनंती. उच्च व तंत्र शिक्षण विभाग परिपत्रकानुसार वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पत्र प्राप्त झाले होते. त्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या विद्यापीठे, महाविद्यालये, सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये विद्यार्थ्यांसाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम दरवर्षी दि एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत राबविणेबाबत शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार ग्रामीण व शहरी भागात वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबविण्याकरिता कार्यक्रमाचे वेळापत्रक ठरवून वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवडा सर्वत्र साजरा करण्यात आला. या निमित्त सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा, ग्रंथप्रदर्शनाचे आयोजन व सदर कालावधीत अधिकाधिक विद्यार्थ्यांची सभासद नोंदणी करण्यात आली. तसेच या व्यतिरिक्त अभिनव इतर उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पुस्तकाचे वाचन करण्याचा सामूहिक उपक्रम राबवून त्याचे छायाचित्र सार्वजनिक ग्रंथालयांनी संबंधित जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयास ईमेलद्वारे पाठवले आहेतच. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवडा कार्यक्रमास स्थानिक वृत्तपत्रातून प्रसिद्धी देण्यात आली आहे. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या वाचन पंधरवडानिमित्त दरवर्षी दि शून्य एक ते पंधरा जानेवारी हा दरवर्षी आयोजित करण्यात यावा याबाबतचा हा शासने दिला आला आणि सर्व सार्वजनिक वाचनालय यांनी स्वीकार करून या वर्षात उत्तमरित्या साजरा झालेला पंधरा वाडा पुढील वर्षात सुद्धा साजरा करू हा मनसुबा केलेला आहे. याबाबत कोणाचेही दुमत नाही. सर्वत्र वाचनालयाचा वाचक कमी झाला, कोणी पुस्तके वाचन करीत नाही ही ओरड काही लोक करीत असतात, पण याबाबत कोणीही तपासून बघत नाही. अहो दादा, आज सार्वजनिक वाचनालय सुशिक्षित बेरोजगारांचा हा एक आधारस्तंभ झाला आहे हे का लक्षात घेत नाही? बहुतेक वाचनालयामध्ये एवढे नोकरीसाठी स्पर्धा परीक्षा देणारे, अभ्यास करणारे सुशिक्षित बेरोजगार वाचक असतात की त्यांना बसायला जागा अपुरी पडते. ते दरदिवशी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यात कोणी शासकीय, निमशासकीय, शहरी, ग्रामीण भागातील सार्वजनिक वाचनालय सुद्धा असेच चित्र दिसून येते. सदर वाचनालयातील कर्मचारी हे त्यांना आपली सेवा मिळावी, त्यांना वाचन साहित्य कमी पडू नये यासाठीच झटत असते. यामध्ये अधिकाधिक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कोणत्या साहित्यातून सुशिक्षित बेरोजगारांना मिळेल यासाठी त्यांची धडपड असते.
पण मुद्दा एकच येतो की ग्रंथालयात काम करणारे जे कर्मचारी वर्ग उभ्या आयुष्यात आपले काम अर्ध्या पोटी राहून आपले कर्तव्य बजावत आहे त्यांचे प्रश्न कधीच विचारात घेतले नाही. जे सरकार येते केवळ आशा दाखवते, कार्यकाल संपते, नव्याने दुसरे सरकार स्थापन होते, पुन्हा तेच होते. पण ग्रंथालयीन कर्मचारी सेवक यांचे प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नसल्याने गेल्या पन्नास वर्षांपासून जैसे थे चित्र कायम आहे. कित्येक ग्रंथालयीन कर्मचारी सेवानिवृत्त झाले, आज त्यांना पोटाचे खळगे भरणे अवघड झाले, मात्र त्यांच्याबाबत कोणीही गांभीर्याने घेतले नाही. सार्वजनिक ग्रंथालयातील ग्रंथालय कर्मचारी यांना ग्रंथालये स्थापन झाली तेव्हापासून आजपर्यंत मासिक वेतनाचा प्रश्न मार्गी लागला नाही. शासकीय अनुदान सुद्धा फारच कमी वेळ दर सहा महिन्याने मिळाले. जास्तीत जास्त हे अनुदान बहुतेक वेळा दोन तीन महिने उशिराच मिळाल्याची नोंद आहे. ग्रंथालयीन कर्मचारी सेवानिवृत्तीची अनेक वेळा मागणी करून अद्यापही अद्यापही कोणत्याच सरकारने पुढाकार घेतला नाही आणि कुठलीच हालचाल होताना दिसत नाही. यामधले कित्येक ग्रंथालयीन कर्मचारी मरण पावले तरी त्यांच्यासाठी सरकारने कुठलीच तरतूद केली नाही. सरकारच्या नवीन योजना राबवण्यासाठी पुढे येणाऱ्या ग्रंथालयीन कर्मचारी बंधू भगिनीची कायम निराशा झाली आहे. तरी नव्याने स्थापन झालेल्या सरकारने वाचन संस्कृती जोपासण्यासाठी खूप प्रयत्न करावा, पुढाकार घ्यावा, पण ग्रंथालयीन बंधू भगिनींना न्याय मिळवून द्यावा, दरमहा वेतन आणि सेवानिवृत्ती लागू करावी तरच वाचक चळवळ सुरू राहू शकते हे मात्र नक्की. सदर व्हिडिओमधील सर्व वाचनालयाचे फोटो हे वाचन संकल्प महाराष्ट्राचा दि एक ते पंधरा जानेवारी दरम्यानचे असून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यासह अकोला जिल्ह्यात सुद्धा खूप उत्साहाने हा उपक्रम साजरा झाला आहे. तरी शासनाचे वाचनालयाच्या कार्याची दखल घेऊन दुप्पट अनुदान द्यावे आणि ग्रंथालयीन सेवकांचे सर्व प्रश्न मार्गी लावावे हीच अपेक्षा यावेळी सर्व ग्रंथप्रेमी जनता करीत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.